जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी या मोर्चामध्ये प्रामुख्याने देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसेच काँग्रेसतर्फे राज्यभर आणि देशभर आंदोलन करण्यात येईल, अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करणार असल्याची माहिती डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे.
बोला.
नहीं नहीं, हिंदी में नहीं, मराठी में.
अं, काय सांगाल, आज आपण मोर्चा काढला?
अब हिंदी में हो गया. आज मोर्चा यासाठी काढला की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने सभागृहामध्ये सर्व खासदारांनी मा-, मागणी केली की त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा करताना सगळ्यांनी बाबासाहेबांच्या बद्दल गौरवोद्गार काढले आणि त्या गौरवोद्गाराबद्दल ती भारतीय जनता पक्षाची मळमळ अमित शहाच्या तोंडून बाहेर पडली आणि बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला आणि आत-, अपमानजनक श-, वक्तव्य केलं. त्याचा निषेध म्हणून आम्ही पंतप्रधान महोदयाला विनंती केली की त्यांचा राजीनामा घ्या आणि त्या घटनेचा मी निषेध करतो. धन्यवाद.
अं, काल परभणीमध्ये अं, राहुल गांधी आले होते, त्यांनी सरकारवर आरोप केलेला आहे की तो दलित समाजाचा आता म्हणून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे, तो संविधान रक्षक अं, करत होता म्हणून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. कसं वाटतं?
परभणीची जी घटना घडलेली आहे त्या घटनेकडे आपण असं पाहिलं पाहिजे, भारत देशाचं आमचं जे संविधान आहे त्या संविधानाची कोणीतरी मोडतोड केली, कोण माते फिरू असेल त्यांनी केली. पर्यायाने तिथं काही घटनाक्रम घडला, त्याच्यानंतर काही आरोपी अटक केले. आता ते आरोपी होते नव्हते, त्यांना कोर्ट शिक्षा देईल नाही देईल, त्याच्या अगोदरच पोलिसाच्या कस्टडीमध्ये एखादा आरोपी जर एक्सपायर होत असेल, मृत्यू पावत असेल, तर हे आपल्या कायद्याचं रक्षण करणारा शोभादायक नाही. म्हणून ही सरकारची जबाबदारी आहे. हा जो झालाय खून किंवा जी मारलंय ते सरकारने मारलंय, हे जर राहुल गांधी म्हणले असतील तर ते चुकीचं नाही.